नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत दिवाळी स्पेशल सुंदरशी लेडी रांगोळी. तर इथे मी 4 ते 4 ठिपके काढून घेतले आणि आपण आता काढायला सुरू करू. तर इथे मी 2 जास्तीचे ठिपके काढून घेते आणि आपण असं ह्या ठिपक्यांना घेऊन गोल काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित आकार देता येईल. आणि इथे आपण जोडा काढून घेऊ, अर्धा इकडे आणि अर्धा खाली, अशा प्रकारे हा जोडा काढून घ्यायचा आहे. याला आपण व्यवस्थित आकार देऊन घेऊ असं. आता आपण या जोड्याला घेऊन या ठिपक्याला अशी रेष काढून घेऊ आणि इकडे पण अशी रेष काढून घेऊ. आता आपण इकडे खाली या ठिपक्यांना घेऊन पदर काढून घेणार आहोत. अशा प्रकारे खाली आणून थोडी तिरपी रेषा काढायची आहे आणि इकडे पण या ठिपक्यांना घेऊन अशी घेऊन इकडे अशी आणि याला असं गोल करत जोडून घेऊ, गोल गोल करत. आता आपण या ठिपक्याला घेऊन गळा काढून घेणार आहोत. तर आपण असं गोल करत असं करून घ्यायचं आहे आणि इकडून असा आपला डिझाईनचा गळा तयार होईल. आणि आता आपण या ठिपक्याला अशी रेष ओढून घेऊ. त्यानंतर अशी तिरपी रेष ओढून घेऊ आणि आणखीन आपण त्याच बाजूच्या या रेषेच्या थोडं खाली असं आणखी एक रेष ओढून घेऊ. आणि आपण आता हे जे हा जो ठिपका उराला आहे आपण याला अशी रेष ओढून घेऊ आणि या ठिपक्याला घेऊन अशी तिरपी रेष ओढून घेऊ.
आणि इकडे आणखीन एक रेष ओढून घेऊ. इकडे आपण असं साईडला अशी गोल रेष काढून घेऊ. आणि आता हा ठिपका उराला आहे तर याला आपण असं घेऊन असा खालचा भाग काढून घेऊ. आता आपण तळहात काढून घेणार आहोत. त्यासाठी मी असं करत अशा प्रकारे तळहात काढून घेतला. आता आपण इथे दिवा काढून घेऊ. इथे आपण अशा रेषा काढून घेऊ. त्याला असं जोडून घ्यायचं. इथे आपण तळपाय काढून घेऊ. याला थोडासा आकार देऊन घेऊ असा पायाला. आता हे दोन ठिपके उराले आहेत ना, आपण या ठिपक्यांना घेऊन असा गोल काढून घेणार आहोत. या बाजूला आपण दिवे काढून घेणार आहोत. आपल्याला इकडे असं गोल करून घ्यायचं आहे, अर्धा गोल. त्यानंतर अशा प्रकारे दिवा काढायचा आहे. याला थोडा आणखी व्यवस्थित आकार देऊन घेऊ.
आता आपण यात रंग भरणार आहोत. त्यासाठी मी इथे आधी या गोलात रंग भरून घेऊ. इथे आपण ऑरेंज रंग टाकायचा आहे. आणि पिवळा टाकायचा आहे. आता पिवळा आणि ऑरेंज एकत्र करून केसांना आपण काळा रंग देऊन घेऊ. इथे मी स्किन कलर तयार करण्यासाठी नारंगी रंग घेतला आहे, पिवळा, गुलाबी घेतला आहे आणि भरपूर पांढरी रांगोळी घेतली आहे. पांढरी रांगोळी जास्त प्रमाणात घ्यायची आहे. ब्लाऊजला आपण हिरवा रंग देणार आहोत.
साडीला आपण लाल रंग देऊन घेऊ. इथे ना मी लाल रंग दिला आहे साडीला आणि बाजूला काठ काढला आहे पिवळ्या रंगाच्या. इथे पण पिवळा रंग दिला आहे आणि इथे पण पिवळा रंग आणि त्यावरती मी ते ठिपके ठेवले आहे. माझा व्हिडिओ की नाही पॉज झाला होता, त्यामुळे हे दाखवता नाही आलं, त्याबद्दल मी माफी मागते. तर आपण आता पुढचं काढायला सुरुवात करू. तर इथे मी आता गजरा काढून घेते. त्यासाठी मी असे पांढरे ठिपके ठेवून घेते. याला आपण काडीने असे टोचून घेऊ. इथे आपण गुलाबी रंग टाकून घेऊ. इथे आपण लेस काढून घेऊ. हिरव्या रंगाचे आपण लटकन काढून घेऊ. पांढरा रंग टाकून घेऊ. पदराच्या काठाला आपण हिरवा रंग देऊन घेऊ. पिवळ्या रंगाने अशा रेषा काढून घेऊ. ब्लाऊजला पण पिवळ्या रंगाचे ठिपके ठेवून घेऊ, बारीक बारीक.
इथे पांढऱ्या रंगाचे असे उभे उभे रेषा काढून घेऊ. त्याला आपण असं काडीने फुलाचा आकार देऊन घेऊ. त्यात गुलाबी रंग देऊन घेऊ. इथे मी बांगड्या काढून घेते. इथे मी आकाशी रंग घेतला आहे दिव्यासाठी. इथे गुलाबी रंग देऊन घेते. ऑरेंज रंग, आणि मध्ये पिवळा, थोडासा लाल. इथे आकाशी रंग देऊन घेऊ. इथे गुलाबी रंग देऊन घेऊ. पिवळा, इथे पांढऱ्या रंगाचे आपण असे उभ्या रेषा काढून घेऊ. पिवळ्या रंगाचा ठिपका ठेवू.